दुपारची वेळ. नदीकिनारी तुकाराम महाराज भजनात तल्लीन आहेत. आवलाबाई पाणी भरून येतात. महाराज, गावातल्या सरपंचांची गोष्ट ऐकलीत का? मोठं घराणं, पण गरिबांशी ते फार कठोर बोलतात. सरपंचाला तोंडावर सर्व सन्मान देतात, पण माघारी सर्व वाईट म्हणतात. मनाला वाईट वाटतं.
<laughs> आसुरी स्वभाव निर्दय अंतर, मानसी निष्ठुर अतिवादी. आवली, कुळ मोठं असूनही अंतःकरण कोरडं असेल तर ते पितळासारखं आहे. रंग सोन्यासारखा दिसतो, पण डाग पटकन पडतात.
म्हणजे कुळापेक्षा माणसाचे गुण महत्वाचे, होय ना?
अगदी खरं. सोनं कधी काळं पडतं का? त्याचा स्वभावगुणच शुद्ध. तसंच ज्याच्या हृदयात करुणा आहे त्याच्या कुळाचा मान वाढतो.
मग गावकऱ्यांनी कोणाला श्रेष्ठ म्हणावं? धन, कुळ की करुणा?
ज्याच्या मनात करुणा, सत्य आहे, तोच श्रेष्ठ. जात, धन, कुळ या बाहेरच्या गोष्टी आहेत. खरी ओळख हृदयाची आहे.
तुकाराम महाराज म्हणतात, मन शुद्ध आणि करुणामय असेल तर कुळापेक्षा गुण मोठा ठरतो, कारण सोन्यासारखी खरी किंमत अंतःकरणाच्या तेजात असते.